श्री विनायक सुझुकी कुडाळ ऑफरचा हंगाम. लोन एक्सचेंज मेळा. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. शंभर टक्के लोन, आठ हजार रुपयांपर्यंत इन्शुरन्स बेनिफिट, हायपोथिकेशन नाही. सर्व मोटरसायकलवर सुझुकीकडून दहा वर्षांची वाढीव हमी. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये मोटरसायकल खरेदी करण्याची सुवर्ण संधी. त्वरा करा, संधी मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी.
वातावरण आपणच जर बघितलं तर ज्या पद्धतीनं विकास आघाडीला पाठिंबा मिळतोय त्याच्यामुळं नगराध्यक्ष आणि सगळे नगरसेवक निवडून येतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि जी एक शंका कायमस्वरूपी व्यक्त केली जाते की मी आणि निलेशजी संदेश पारकर हे शिव युबीटीचे जिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्या प्रचाराला येतोय त्यांच्या प्रचाराला येतोय, तर त्याचा खुलासा देखील मी केला की ऑलरेडी संदेश पारकरनी त्यांच्या सगळ्या पदांचा राजीनामा दिलेला आहे. कणकवली वासियांना आवश्यक ही शहर विकास आघाडी झालेली आहे. अचानक आम्हाला युती करतो म्हणून सांगून जे फॉर्म भरता आले नाहीत त्याच्यामुळे आता आम्ही काय करायचं, तर ज्यांनी शहराची संकल्पना मांडली नागरिकांनी, त्यांनी जी शहर विकास आघाडी केलेली आहे त्यांना मी आणि निलेशजींनी पाठिंबा दिला.
एकट्या नितेश राणेंना रोखण्यासाठी सगळ्यांना एकत्र यावं लागलं आणि त्यांच्यासाठी राणेंना घ्यावं लागलं असं पालकमंत्री म्हणाले.
पहिली गोष्ट अशी आहे की नितेशजींबद्दल मला देखील निलेशजींना देखील आदर आहे. आम्ही कोणाच्याही विरोधामध्ये इथे भाषण केलेलं नाही. इथं आपण विकासावर बोलतोय म्हणून मगाशी मी एक उत्तर भाषणामध्ये सांगितलं आणि उदाहरण दिलं की कणकवलीच्या एंट्रन्सला जो स्वागताचा बोर्ड लागलाय त्याच्यातली देखील अक्षरं गायब झालेली आहेत. अशा पद्धतीचा कणकवलीकरांना विकास नकोय, तर शाश्वत विकास पाहिजे आणि त्याच्यासाठी पालकमंत्री नितेशजी असतील, रवींद्र चव्हाण असतील, यांच्या विरोधात काय आम्ही इथं आलेलो नाही. शेवटी आमची राज्यामध्ये युती आहे, केंद्रामध्ये देखील युती आहे, परंतु कणकवलीमध्ये देखील विकासाची गंगा ही आणली पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही देवेंद्रजींना विनंती करू आणि एकनाथ शिंदे साहेबांना देखील विनंती करू.
हेच मी मालवणला म्हणू शकतो.
<laughs> सिंधुदुर्गात युती न होण्यासाठी सिंधुदुर्गात युती न होण्यासाठी रवींद्र चव्हाण जबाबदार आहे असं देखील अ, निलेश राणे यांनी सांगितलं.
मला असं वाटतं की आठ दिवसात त्याच्यावर बोलून बोलून आम्ही आता थकलेलो आहे. आता आम्हाला विकासाची कामं सिंधुदुर्गामध्ये काय करायची आहेत त्याच्यावर आज आम्ही दिवसभर चर्चा केली आणि म्हणून मी स्पष्टपणानं सांगितलं की जे सिंधुदुर्गाचं चित्र आहे, राणे साहेबांना अभिप्रेत असलेला विकास हा राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली झाला. त्याच पद्धतीनं आता सिंधुदुर्गवासियांच्या निलेशजींकडनं अपेक्षा आहेत आणि ते त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे पूर्ण करतोय. हा संदेश देणाऱ्या ह्या चारही निवडणुका आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी होतो.
पहिल्या दिवशी आपण जे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे त्यांनी पहिल्याच दिवशी सर्वपक्षीय साथ घातली होती, मात्र युबीटी कुठेतरी या ठिकाणी मागे पडलेली पाहायला मिळते, असं कारण आपण काय?
आता हे तुम्हीच सांगितलं तर बरं झालं ना, त्याच्यामुळे युती असण्याचा प्रश्नच येत नाही. शहर विकास आघाडी आहे, त्याच्यावर शिक्कामोर्तब तुम्हीच केला, आम्ही सुटलो त्या संकटातून.
साहेब, कणकवली शहरामध्ये अ, बोगस मतदारांचा मुद्दा अ, उपस्थित झाला आहे. अ, भाजपाचे उमेदवार जे आहेत अ, नलावडे यांच्या संदर्भात अ, निलेश निलेश राणे यांनी मुद्दा,
नाही, मी दोन महत्त्वाच्या गोष्टी याच्यामध्ये सांगतो की एका घरामध्ये एकशे एकोणसत्तर मतं कशी असू शकतात त्याचा शोधच घेणं गरजेचं आहे प्रभागामध्ये.
प्रभागामध्ये.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की मालवणचा जो एक प्रकार घडलेला आहे की मराठा समाजाच्या व्यक्तीनं अचानक ओबीसी समाजाचा दाखला घेतला आहे, हा तर जिल्ह्यातल्या मराठा समाजाचा पण अपमान आहे आणि ओबीसी समाजाचा देखील अपमान आहे. आणि स्वतः निवडून येण्यासाठी बोगस नोंदणी करायची हे देखील योग्य नाही आणि त्याचा तपास करावा ही निलेशजींची मागणी आहे.
त्याच संदर्भात अ, माजी आमदार वैभव नाईक यांच्या घरावर सुद्धा अ, बोगस मतदार नोंदणी झाल्याचा आरोप भाजपकडून तक्रार केली गेली.
मी माझं म्हणणं असं आहे की ज्यांच्या ज्यांच्यावर हे आरोप झाले त्यांच्या त्यांच्याकडची चौकशी केली तरी काही फरक पडत नाही. शेवटी लोकशाहीच्या मार्गाने निवडणुका आम्हाला लढवायच्या आहेत. म्हणूनच मी सांगितलं की पालकमंत्र्यांना किंवा प्रदेशाध्यक्षांना असं टार्गेट करून आम्ही इथं काय आलो नाही आणि कुठच्याही एका व्यक्तीच्या विरोधात सगळ्यांनी एकत्र व्हावं यासाठी आघाडी झालेली नाही, तर विकास करण्यासाठी झालेला आहे आणि विकासाचा मुद्दा घेऊनच आम्ही पुढे जाऊ. भविष्यामध्ये विकास आघाडी निवडून आल्यानंतर देखील आम्ही पालकमंत्र्यांकडेच विकास निधी मागायला जाणार आहोत.
याचबरोबर संदेश पारकर यांनी जो आज आता तुम्ही सांगितलं की राजीनामा दिलाय, तर संदेश पारकर हे भविष्यात शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत.
आधी त्यांना नगराध्यक्ष होऊ दे, ते शहर विकास आघाडीचे आहेत, नंतर ते काय करणार आहेत त्याच्यावर त्यांची एक मुलाखत आम्ही मोठी घेऊ, नंतर ठरवू. पण सध्या कुठच्याही पक्षाचा बॅनर नसलेली ही आघाडी आहे. आणि तुम्हाला कदाचित जर माहिती नसेल तर अजून एक सांगतो की याच्यामध्ये अदृश्य भाजपाचे देखील हात आहेत, त्याच्यामुळे आम्ही कोणाच्या विरोधात एकत्र झालो अशातला भाग नाही. शेवटी ही प्रोसेस आहे आणि त्या प्रोसेसमध्ये प्रचाराला आम्ही आलेलो आहोत.
पहिल्याच प्रचार सभेत निते- निलेश राणे असं म्हणाले होते की मी आहे, अजून कोणाची गरज आहे. मात्र अ, पुन्हा एकदा आपण देखील आला, इथून पुढे अजून कोणी वरिष्ठ असणार आहेत का?
एक लक्षात घ्या, निलेश जना किंवा इथल्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना माझ्यासारख्या कार्यकर्त्याची खरोखरच आवश्यकता नाही. मी सिंधुदुर्गामध्ये ज्यावेळी मालवणला पहिल्यांदा आलो त्यावेळी देखील हेच वाक्य सांगितलं की ज्या पद नियोजन पद्धतीनं निलेशजींच्या नेतृत्वाखाली प्रचार होतोय तसा प्रचार शिकण्यासाठी आणि तो माझ्याकडे करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. त्याच्यामुळं आपण कोणीही आमच्या दोघांमध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला तरी तो होणार नाही.